तर हे बघा मित्रांनो, हे आहेत तुरी आणि ह्या आहेत आमच्या मामाच्या रानातल्या. तर बघा ह्या तुरी कशा वाटतात. आणि इकडं चौकट तुरी येतात, असा एक पाट आहे तिथं तिथपर्यंत मागं पण तुरी येतात. तर तुम्हाला संपूर्ण तुरी दाखवतो. हे बघा मित्रांनो, ह्या अशा तुरी आहेत. आणि ही आहे मामाची सरकी, म्हणजे मामाचं रान आहे. हे बघा इकडं संपूर्ण रान आहे मामाचं. हे तुरी बघा किती एकदम वाढलेल्या आहेत मित्रांनो, एकदम अशा उंच, डोक्यापेक्षा उंच गेल्यात. हे तुम्हाला दिसत असन. हे बघा माझा हात पुरत नाही इतक्या वर गेलेल्या आहेत त्या. आणि खोडं बघू शकता मित्रांनो, हे आहे का खोडं कसे झालेत, एकदम भारी वाढल्यात. आणि एकदम शेंगा पण अशा फुलं ते भरपूर आहेत. पाऊस पण एकदम चांगला झालेला आहे तुरीसाठी. आणि तुरीच्या शेंगा पण अशा दाणेदार मोठाल्या, त्याच्यावर कुठला रोग नाही, एकदम खतरनाक तुरीचं झाड आहेत मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, याला शेंगा यायला लागलेल्या आहेत आता सध्या. हे तुम्हाला दिसत असेल, बघा ह्याला शेंगा यायला लागलेल्या आहेत काही काही, हे दिसत असतील ह्या शेंगा. हे बघा या शेंगा अशा तुरीच्या शेंगा असतात ह्या. या तुरीला मस्त शेंगा यायला लागलेल्या आहेत मित्रांनो. हे बघा हे तुरीचं झाड असं असतं मित्रांनो. आणि खतरनाक झाड आहेत, किती 5-6 पाट्या असतील. हे बघा एकदम खतरनाक आहे मित्रांनो. तुम्हाला अजून त्या कोपऱ्यावर गेल्यावर दाखवतो. इकडं कोपऱ्याच्या त्या कोपऱ्यावर गेल्यावर अजून दाखवतो, तोपर्यंत बघत राहा. हे बघा मित्रांनो, या कोपऱ्यावर आलो. कोपऱ्यावर काय एवढ्या भारी नाहीत तुरी, पण इकडं भारी आहे. इकडं तुम्हाला मागाशी दाखवलं तिकडं. आता असंच हे बघा तुरीचं झाड कसं मोठं झाड आहे एकदम मस्त. आणि त्याला शेंगा पण भरपूर आलेल्या आहेत मित्रांनो. हे बघा असं तुरीची ही तुम्हाला दिसत असेल, खाली चिखल झाला मित्रांनो. हे बघा हे तुरीचं झाड कसं आहे, चांगलं मनगटावानी याचा हे झालेलं आहे मित्रांनो खोड. तर हे बघा कसं वजनानेच लावून गेलेलं आहे. आणि इकडं खालचं रान बघा मामाचं, तर सध्या ह्याच्यात ज्वारी पेरलेली, सध्या पडीक आहे, पडीक नाही, ज्वारी पेरलेली, ती ज्वारी पण येईल. इकडे बघू शकता हे हा पण तुरीचा कमीत कमी हा 4-5 पाटे आहेत मित्रांनो असे. हे दिसतंय ते आंबाड्याचं झाड आहे. तिकडे बघा तुरी, तिकडं भरपूर तुरी येतात, खतरनाक तुरीचे झाड आहेत तिकडे. असेच बघा इकडे एक पाट आहे पुढं. आणि हे सीताफळीचं झाड दिसतंय तुम्हाला, हे बांधावरती आहे असं सीताफळीचं झाड, याला पण सीताफळ आहेत. हे बघा इथं एक सीताफळ इकडं, हे बघा खरीप आहे. तुम्हाला मी मामाची विहीर दाखवतो मित्रांनो. तर चला विहीर, लसण कांदे लावलेले आहेत ते पण दाखवतो. हे बघा तुरीचं पाटा, हा एक म्हणजे 4-5 पाटे आहेत, तर दाखवतो चला. तर हे बघू शकता मित्रांनो, इकडं मामाने लावलेला लसण आणि कांदे आहेत. इकडं पुढं कांदा आहे आणि इकडं लसण आहे, थोडा घरी खायापुरता लावलेला आहे. तर बघून घ्या कसं आहे ते.
हे बघा असा लावलेला आहे. तिकडं कांदा आहे आणि इकडे लसण आहे. तर तुम्हाला मामाची विहीर दाखवतो मित्रांनो. इकडे विहीर आहे मामाची. तर चला तुम्हाला आता मी विहीर दाखवतो. हे बघून घ्या मित्रांनो, मामाच्या रानात टमाट्याचे झाड आहे, वांग्याचे पण आहेत. हे बघा त्याला वांगे पण आलेले आहेत. आणि हे वालाच्या शेंगाचं झाड आहे येल. तर हे वांग्याचे झाड आहे इथं. तर तुम्हाला विहीर दाखवतो चला. तर ही बघा मित्रांनो, ही आहे मामाची विहीर. आणि याच्यात पाणी बघू शकता मित्रांनो, पाणी कसं आहे, एकदम भरल्यासारखी आहे का नाही. ही आहे मामाची विहीर आणि ही आहे मामाचं शेती रान. तर ही यंदा विहीर खांदली मित्रांनो. ही बघा खरीप, तुम्हाला खरीपावरती पण जाऊन दाखवतो कशी वाटते विहीर शेती. तर ही बघा एकदम खतरनाक पाणी आहे का नाही. चला मित्रांनो तुम्हाला वरती जाऊन दाखवतो खरीपावरती. तर ही बघा मित्रांनो, मी आता सध्या वर येंगायला लागलेलो आहे, खरीपावरती येंगलो आहे. हे बघा इकडे. तर फायनली मी आता खरीपावर आलो आहे. हे बघा विहीर मामाची आणि इकडं रान आहे. हे लिंबाच्या झाडांना दिसत नाही, तिकडं इकडं पण रान आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कांदे. तर हे बघा मित्रांनो, इथं कांदे आहेत, इथं कांदे, इथं लसण आहे. हे तुरीचा पाटा 1 2 3 आणि 4, 4 पाटे आहेत. कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. इकडं तूर कपाशी आहे, ही मामाची कपाशी आहे आणि इकडे विहीर आहे. आता इकडे ज्वारी पेरलेली. तर तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.